आणि अत्यंत खोटारडेपणा प्रशासनाने केलेला आहे. नसाल होत खुर्ची खाली करा.
तुषार दामगुडे, सागर शिंदे आणि प्रदीपदादा रावत जे पूर्वाश्रमीचे खासदार आहेत बीजेपीचे, त्यांना एकच काम दिलंय, ते म्हणजे भीमाकोरेगाव जे आहे हा कार्यक्रम काउंटर करणे.
साहेब, त्या दिवशी आपण कलेक्टर हॉलिडे डिक्लेअर करावा.
भिडे असतील किंवा एकबोटे आणि रोहन माळवदकर यांना आपण सर डिटेन करू शकतो.
आणि पंच्याहत्तर वर्षे संविधान होतात, जी आर निघतो. माझी विनंती आहे की कुठल्या शाळेने या संविधानाची, कुठल्या अधिकाऱ्याने या संविधानाच्या दिनाची अंमलबजावणी केली, हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. बिलकुल केली नाही, हा माझा आरोप आहे. तुम्ही माहिती काढा, जे संवि जी आर तुम्हाला पाठवतो, तुमच्यात आहे जी आर, कुठल्या शाळेने, अरे अन बिना अनुदानित इंग्लिश शाळेने ते संविधान वाचलं सुद्धा नाही. ही पद्धत आहे का? हे मस्तावलेले लोक आहेत. हे शाळा महाविद्यालय, त्यांना सांगितलं निबंध स्पर्धा घ्या, वक्तृत्व स्पर्धा घ्या, वादावाद स्पर्धा घ्या, रॅली काढा, अमुक काढा, तमुक काढा. काय करताय? काय करत नाही. माझी कार्यकर्त्याला विनंती आहे, हे सगळे अधिकारी सस्पेंड केले पाहिजे. जर पंच्याहत्तरावं संविधान दिन तुम्ही जर साजरा करत नसाल आणि संविधानावर जी चर्चा होत असेल देशात आणि मात्र शासनाने जी आर काढला त्याची अंमलबजावणी जर कोण करत असेल त्याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. आणि आमचा प्रश्न तुम्हाला साहेब की तुम्ही का याच्यावर लक्ष दिलं नाही, का हे का पंच्याहत्तरावा संविधान दिन हा महाराष्ट्रात सोडा पुणे जिल्ह्यात का साजरा झाला नाही? ह्याची याची अत्यंत वेदनादायक गोष्ट आहे. महानगरपालिकेच्या शाळेने साजरा केला नाही तर प्रायव्हेट सोडा. आणि माझून माझी विनंती आहे की सव्वीस जानेवारीपर्यंत हा जी आर लागू आहे. घर घर संविधान या नात्याने त्या जी आरची अंमलबजावणी झाली पाहिजे. ज्या शाळेने केली नसेल त्याच्यावर कडक कारवाई करा, ही माझी व्यक्तिशः.
कोटे यांच्या अंतर्गत जी काही लोक त्या ठिकाणी बावन्न लोकांवर आम्ही गुन्हे दाखल केले ॲट्रॉसिटीचे, ते सगळे लोकांमध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि ह्या चर्चेमध्ये तीच लोक नेमके बाजूला ठेवतात, त्या विषयावर पण चर्चाच करायला तयार नाही, त्यांच्यासाठी कुठलीही नोटीस काढली जात नाही, त्यांच्यावर कुठली कारवाई होती. त्या ठिकाणी आमच्यावर दोन गुन्हे दाखल आहे माझ्या स्वतःवरती, मला मात्र न चुकता नोटीस येते. इथे जे लिडिंगचे कार्यकर्ते आहेत प्रत्येकाला इथे नोटीस येते आणि तिथं कार्यक्रमाला पासून रोखण्याचं नियोजन तुम्ही वारंवार आम्हाला करत असता. त्या विवेक विचार मंचाचे सागर शिंदे जो ह्या सगळ्या प्लॅनिंग मध्ये इन्व्हॉल्व आहे त्याला मात्र कुठलीच नोटीस जात नाही. त्या प्लॅनिंग मध्ये यो तुषार दामगुडे तुषार दामगुडे सागर शिंदे आणि प्रदीपदादा रावत जे पूर्वाश्रमीचे खासदार आहेत बीजेपीचे, ते त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत त्या विचार मंचाचे, त्यांना एकच काम दिलंय, ते म्हणजे भीमाकोरेगाव जे आहे हा कार्यक्रम काउंटर करणे. या कुठल्या गोष्टीकडे कुणाचंच लक्ष नसतं. मला आरोप करायचा ह्यापूर्वी समाज कल्याण खात्यावर, समाज कल्याण खात्याने जेव्हापासून हा कार्यक्रम हातात घेतलाय, समाज कल्याणचे अधिकारी आदल्या दिवशी त्या ठिकाणी येतात, एका ग्राउंडवरती ताबा मारतात, दुसऱ्या दिवशी दहा वाजता सगळ्यात आधी जर कोण पळून जात असतील ना ते भीमा समाज कल्याणचे अधिकारी. दुसऱ्या असतो. माझा आरोप आहे, हे समाजाच्या नावाने हे समाज कल्याणची जे पोळ्या भाजणारे अधिकारी आहेत ना, सगळ्यात पहिले त्या ठिकाणी दहा वाजता पळून जातात, कारण आमच्या स्टेजमध्ये दरवर्षी असतात ते ताई. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, सीईओ सीईओच्या अंतर्गत सगळी व्यवस्था असती. किती बजेट आहे आम्हाला डिक्लेअर करा ना, आम्हाला सांगा तुम्ही. अरे आमच्या भीमाकोरेगावला तुम्ही बजेट किती ठेवले? ही सीईओ ज्यांच्या अंतर्गत पाण्याची व्यवस्था आहे, टॉयलेटची व्यवस्था आहे, लाईटीची व्यवस्था आहे, किती रुपये आहेत त्यासाठी? काय करताय काय? कुठली लाईन असते तिकडं? ते बाथरूम जे आहेत ते एकतीस तारखेला संध्याकाळी दहा वाजता हाऊसफुल असतात. ते अकरा बारा वाजता पण आमची आई बहीण कोण वापरू शकत नाही. अरे ते बाथरूम तिथं पाण्याचा पत्ता नाही, ते तिथं वरती टाकी नाही पाण्यासाठी, ते साफ कसे करणार? अरे तुम्ही कुठल्या दिशेने घेऊन जाताय आम्हाला? का पूर्वाग्रह ठेवताय तुम्ही आमच्याबद्दल? आमच्या पुरख्यांनी ही जी एवढी मोठी लढाई लढली त्याचा बदला तुम्ही आमच्याकडनं घेताय का? आम्हाला माहिती आहे पूर्वी काय झालंय. दोन हजार अठराला जो मुख्यमंत्री त्या ठिकाणी होता त्याची पुनरावृत्ती झाली. पेशवाई महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा लोक वर काढते, मित्रांनो लक्षात ठेवा. आणि याही वेळेस काय होणार आहे काय होणार नाही मला माहिती नाही, पण सगळ्यांनी सावध राहा. मला या ठिकाणी सांगायचं आहे, सीईओ असतील, बार्टी असतील, पीएमटीएमएल असेल, पीएमटीएमएलचा कारभार सगळ्यात काय मला तोंडाला जर शब्द नाहीये. हे पीएमटीएमएल वाले रात्रीचे तर काही वेळ येत नाही. दुसऱ्या दिवशी एक रूल तुम्ही इथं करता, पीएमटीएमएल साठी वेगळा रस्ता आखता आणि टोल नाक्यापर्यंत आम्हाला म्हणता की तिथे इथपर्यंत तुम्ही या, आणि नंतर लोणीकडनं तुम्ही ट्रॅफिक बंद करता, त्यानंतर नगर रोडचं ट्रॅफिक बंद करता. आमची जी महाराष्ट्रभरातले लोक येतात ती अक्षरशः सहा सात वाजता त्या ठिकाणी पोहोचतात आणि सहा सात वाजता पोलीस कर्मचारी दांडू घेऊन उतरतात, अक्षरशः हुसकून लावतात आपल्याला. तुम्ही पहा ना, तुम्ही अक्षरशः हुसकून लावतात. मग सहा सात वाजता अंदाज एक येतो आमच्यातला आमचा मित्र सहकारी आणि म्हणतो काय सुंदर व्यवस्था केली शासनाने.
अजिबात एकदम गांडूळ व्यवस्था आहे, अजिबात काहीच व्यवस्था नाही.
अहो ते ते स्तंभ सोडतच नाही. जे आमचे सहकारी असतात ना ते स्तंभाच्या अलीकडे असतात. पोलीस, डीसीपी, एसीपी जे काय असतात ना तुमचे जे काही पदाधिकारी स्तंभाच्या अवतीभोवती असतात. पण जो समाज इकडे दहा किलोमीटर, इकडे वीस किलोमीटर, तिकडे काय चाललंय कुणाचंच लक्ष नसतं. आणि ह्या गाळपणात आपल्याला गेल्या वेळेस नडलेला आहे. जी दंगल झाली ते त्या बाजूनी चालू झालेली आहे, लक्षात राहून द्या. म्हणून मी अलर्ट करतो, तुम्ही स्तंभावर लक्ष नका ठेवू, फक्त तुम्ही अख्ख्या शेवटपर्यंत वन टू टेन सगळ्यांकडे लक्ष ठेवा, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे मित्रांनो. आमचा सालाबादाप्रमाणे भारत मुक्ती मोर्चाचा फार मोठा कार्यक्रम जो आहे तो याही वर्षी त्या ठिकाणी होणार आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, दोन हजार अठराला वामन मेश्राम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बावन्न हजार कार्यक्रम आम्ही अख्ख्या भारतात घेतले आणि त्याचा परिणाम असा झाला, अख्ख्या भारतभर हा इतिहास पोहोचला, हा वारसा पोहोचला आणि लाखो लोक भारतातनं या ठिकाणी आलेले आहेत. हे वास्तव आहे, कुणी मानो अगर न मानो. त्यामुळे याही वेळेस फार मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम पार पडणार आहे. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, जे संघटने संघटना ज्या आहेत त्या ठिकाणी कार्यक्रम घेतात त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे. परंतु समाज कल्याणचे अधिकारी या सगळ्या गोष्टींमध्ये ते पुस्तकाचा स्टॉल तिथे लावून अडवणूक करतात, म्हणजे काहीच गरज नाही ना. पुस्तकं बाहेर, पुस्तक प्रेमी हा सगळा समाज जो आहे ना पुस्तक प्रेमी आहे, आमची ओळखच पुस्तक प्रेमींची आहे. परंतु माझी विनंती आहे की ज्या ठिकाणी स्तंभ आहे त्या स्तंभाच्या ठिकाणी फक्त आणि फक्त जे पारंपरिक लोक आहोत, आणि माझी विनंती राहील, मी साक्षी बोलतो, त्या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चाचा कार्यक्रम ह्या वेळेस आतमध्ये होणार. कारण आमची इच्छा आहे जी काय लाखो करोडो लोक आहेत, खरे लढणारे लोक, त्यांना कळू द्यात. बाकीचे काय शासकीय कार्यक्रम असतील ते तुमच्या तिकडे चालू द्यात, चालू द्यात. जे काय आमचे महार रेजिमेंटची सलामी असेल ती या ठिकाणी झाली पाहिजे.
पोलीस प्रशासन सर एकतीस तारखेला चांगलं बोलतं, एक तारखेला सकाळ उजाडली की आम्ही कार्यकर्ते एवढ्या मिटिंग अटेंड करतो, मिटिंगांमध्ये सगळे कार्यकर्ते हजर असतो, पण त्या दिवशी सकाळी आमचे व्ही I P guest जेव्हा येतात आम्ही त्यांच्या सोबत असतो, आमचे कधी कधी फोन रिसीव्ह केले जात नाहीत, आम्हाला काही प्रोटेक्शन दिलं जात नाही आणि मग आमचं आम्ही प्रोटेक्शन तयार करून जात असतो. ही कृपया सर जी काही गैरसोय आहे ही होऊ नये. इथं तुम्ही ज्या सोयी केल्या त्याच्याबद्दल तुमचं कौतुक केलेलं आहे, परंतु तुमच्याकडून ज्या गैरसोय होतात सर त्याबद्दल सुद्धा आम्ही बोललं पाहिजे, कारण त्या पुढे आपण त्या सुधारणा करण्यासाठी. महत्वाचं अधिक सर, पुस्तकाच्या स्टॉलच्या बाबतीत स्तंभापासून चार किलोमीटर पलीकडे स्टॉल असतात, परंतु स्तंभाच्या शंभर मीटर अंतरावर रेवड्यांचे स्टॉल, हरभऱ्याचे स्टॉल, मेथीच्या भाजीचे स्टॉल आणि त्या कोथिंबीरचे स्टॉल असतात. काय काय उपयोगच नाही सर त्याचा, लोक ते घेण्यासाठी येत नाहीत. हे मंडळी त्या ठिकाणी लोकांना जाऊ देत नाही, मध्ये मध्ये मग लोकांचे त्या व्यावसायिकांचे वाद होतात. तर कृपया पुस्तकांचे स्टॉल जवळ असावेत. तुम्ही सर पाहिलं असेल आजही सोशल मीडियामध्ये एक दिसतं आपल्याला की चैत्यभूमीवरती या वेळेला जवळपास करोड रुपये पुस्तकांची उलाढाल झालेली आहे. ही एवढी सर तिथे होतीये, तिथे पण होणार आहे, म्हणून आपण पुस्तकांच्या स्टॉलला प्राधान्य द्यावं आणि इतर स्टॉल ते खूप दूरपर्यंत असावे अशी माझी एक विनंती आहे. त्याच्यानंतर सर महत्वाचं म्हणजे की जो काही भीमाकोरेगाव चौकशी अहवाल आहे त्या अहवालामध्ये जो काही सी आर नंबर आहे त्या सी आर मध्ये जे काही भिडे आणि एकबोटे हे दोन आरोपी त्यात नमूद केलेले आहेत. मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो, तुम्हाला माहित असेलही कदाचित, परंतु तुम्ही सांगत नाही आहात, एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पिंपळे गुरव या ठिकाणी गुरुजी मुक्तांगण लॉन्स या ठिकाणी एक पुणे जिल्ह्याची आढावा बैठक झाली सर. ती बैठक झाली भिडे गुरुजीच्या उपस्थितीमध्ये. ह्या ह्या कार्यक्रमाचं फुटेज हे कृपया तुम्ही सर मिळवून घ्या. आदरणीय शर्मा सरांना माझी विनंती आहे, की ते फुटेज तुम्ही सर मिळून घ्या की यांची जी आढावा बैठक झाली ती गुप्त बैठक झाली. मी दुपारी सर तुम्हाला आदरणीय शर्मा सर, आदरणीय दिवसे सर, तुमच्या व्हॉट्सअपला मी ते पाठवलेलं सुद्धा आहे. त्या कार्यक्रमावर सर आमची मागणी होती प्रतिबंध घाला, पण आपण डिटेन केला नाही. डिटेन केला नसेल तर it's okay, परंतु आता त्याच्यामध्ये काय घडलं याची माहिती सर तुम्ही घेतली पाहिजे, कारण यांनी एक डिसेंबर ते एक जानेवारी पर्यंतचा हा या लोकांचा कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम आपण काय त्याच्यामध्ये शिस्त याची माहिती तुम्हाला सर ती काढावी लागेल. ती जर काढली नाही तर त्याचे विपरीत परिणाम होताना आपल्याला दिसतील. आणि ह्या लोकांवर सर आम्ही कायम सांगतो की ह्या ह्या एक महिन्यापुरतं म्हणजे भिडे असतील किंवा एकबोटे आणि रोहन माळवदकर यांना आपण सर डिटेन करू शकतो अशा प्रकारचे पुरावे आहेत. असं सगळं असताना सर होत नाहीये. आणि विशेष म्हणजे जे काही आम्ही बोलतोय की देवेंद्र फडणवीस हे त्या क्रॉसला भीमाकोरेगाव चौकशी अहवालामध्ये त्यांना समन्स गेलेला आहे. ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर जर चार चार दिवस संपूर्ण दोन दोन अडीच अडीच तास क्रॉसला येत असतील तर देवेंद्र फडणवीस आलेले नाहीयेत. त्यामुळे हा चौकशी अहवाल त्यांच्या क्रॉसच्या शिवाय पूर्ण झालेला आहे, म्हणून हा चौकशी अहवाल हा, हा सदोष आहे. त्यामुळे सदोष असताना याच्यात क्लीन चिट दिलेली आहे अशी आम्हाला खात्री आहे. आणि आता आम्ही असं वाचतोय की हा अहवाल पूर्ण झालेला आहे. त्यामुळे एक तारखेपर्यंत सर माझी विनंती आहे तुम्हाला की भीमाकोरेगाव चौकशी अहवाल कृपया डिस्क्लोज करू नये, आणि तो जर केला तर भीम अनुयायी हे अत्यंत नाराज होतील आणि असं कृपया तो अहवाल त्या ठिकाणी आपण सर नमूद करू नये. त्यानंतर एक महत्वाचं सर की मागेही आम्ही बोललेलो आहे की इतर वेळेला आपण सगळे होर्डिंगला आपण परवानगी देतो सर. आताही विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे काही उमेदवार निवडून आले, एकाही उमेदवाराच्या होर्डिंगवर कुठलीही महानगरपालिका असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल का जिल्हा परिषद असेल, कोणीही कुठल्याही प्रकारची शंका व्यक्त केली नाही, एकाही होर्डिंगवाल्याला नोटीस दिली नाही. परंतु रोहन माळवदकर नावाचा किडा काय करतो सर, दहा पंधरा दिवस आधी एक हे देतो, पत्र देतो महानगरपालिकेला आणि हे होर्डिंग अनधिकृत आहे, मग अनधिकृत होर्डिंग लागू नये. मग आम्ही हायकोर्टाचा हायकोर्टाचा मान आम्ही पण राखतो. मग इतर वेळेला हायकोर्टाचे सायटेशन दाखवले जात नाहीत, परंतु एक तारखेच्याच कार्यक्रमाच्या वेळेला हायकोर्टाचे सायटेशन दाखवून आम्हाला होर्डिंग लावायला बंदी होते सर. कृपया इतर वेळेला ज्या पद्धतीने आपण होर्डिंग लावतो, रोहन माळवदकर कडून आलेल्या पत्राचा कुठल्याही प्रकारचा विचार केला जाऊ नये अशी मी एक सर आपल्याला विनंती करतो. आणि एक महत्वाचं सर की आम्ही सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी पाहिलं, आदरणीय Divse sir, I am sorry to say, तुम्ही या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा न लावता या ठिकाणी तो कार्यक्रम झाला. एका पन्नास मीटर अंतरावर सर आम्ही मोठा कार्यक्रम करतो आणि आपल्या कलेक्टर ऑफिसच्या प्रांगणामध्ये मात्र कुठल्याही प्रकारे मूर्ती असून किंवा मूर्ती किंवा फोटो ठेवून आपण अभिवादन केलेलं नाहीये. तर किमान एक जानेवारीला आपण स्तंभाचं प्रतिकात्मक रूप या ठिकाणी जर करता आलं तर ते कृपया आपण करावं.
प्रशासनाचा निषेधच केला पाहिजे.
हा, कारण सहा डिसेंबरच्या संदर्भात मी सर दोन वेळा येऊन गेलो.
प्रशासन सर्व चालू होतं, परंतु हे असं नाही घडलं पाहिजे सर। आपण अनेक महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या इथं साज फोटो ठेवतो, आपण अभिवादन करतो आणि मग बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये हे कृपया होऊ नये सर। आणि एक महत्वाची सूचना सर की एक जानेवारीला आपण शासकीय सुट्टी देत नाही, परंतु या वर्षीपासून ती शासकीय सुट्टी आपल्या स्तरावर आपण ती जाहीर करावी अशा प्रकारची आपल्याला सर विनंती करतो। धन्यवाद।
त्या मोहन माळवतकरची परवानगी घेतल्याशिवाय आम्हाला आमचा उत्सव, आमच्या पूर्वजांच्या शौर्याचा उत्सव हा साजरा करता येत नाही. हे खूप मोठं आमचं दुर्दैव आहे या ठिकाणी. आणि हे किती दिवस चालणार आहे सर? कलेक्टर साहेबांनी मला उत्तर द्यावं की हे किती दिवस चालणार आहे. अहो, जी सुविधा तुम्ही रोडला द्यायला पाहिजे, पुस्तकांचे स्टॉल रोडला पाहिजे, ते तुम्ही मागं काय टाकताय? जत्रा रेवडी विकणारा तिथं मागं बुक स्टॉलच्या तिथं गर्दी, किती गर्दी आहे तिथं. पोलिसांना सर मी स्वतः सांगितलं, पोलीस दखल घेत नाही. खुर्ची टाकून रोडला सावलीत झाडाखाली पोलीस बसतात सर. एरवी बारा महिन्याचे जे उत्सव येतात, सण येतात, त्यावेळेस बारा बारा चोवीस तास ड्युटी करणारा, उभं राहून ड्युटी करणारा पोलीस आमच्या वेळेस का बसलेला असतो? त्यावेळेस त्यांना ड्युटी नाही का? रेवडीवाल्याला हात लावा, तिथं गाडी लावण्याला हात, हे त्यांचं काम आहे सर. नसेल तर राजीनामा द्या. तुम्हाला अनेकदा आमच्या तिथं आंदोलन झालेले आहे. फुकटचा पगार खायचा नाही आमचा, अजिबात खायचा नाही. नसेल होत खुर्ची खाली करा. वारंवार तुम्हाला सांगून सुद्धा आमचा विद्यार्थ्यांचा पैसा आहे, समाज कल्याणचा पैसा आहे, मागासवर्गीय समाजाचा पैसा आहे.
या पुण्याचे प्रथम नागरिक आहेत जिल्हाधिकारी आणि त्या जिल्हाधिकाऱ्याची गरिमा राखूनच आपण बोललं
काही सूचना मांडा तुम्ही.
कुणाचे गरिबा मला नाही सांगायचं, मला जे बोलायचं माझ्या मध्ये बोलायचं नाही कोणी,
पाहिजे. माईक दिलाय याचा अर्थ आपण चुकीच्या स्टेटमेंट होऊ नये.
तुम्ही बोलायचं नाही म्हणजे काय पण बोलताल का तुम्ही?
मला बोलायचं नाही. आमचा उत्सव, आमचा निधी वापरायचं काय कारण आहे?
प्रशासनाला सूचना मांडायची आहेत, आदेश नाही द्यायचे.
सरकार सरकारकडे निधी नाहीये का? मी मागच्या वेळेस सुद्धा दहा मिनिटं मी मीटिंग स्टॉप केली होती सर, मी यावेळेस सुरुवात केली नाहीये. आम्ही पोट तिडकीने सर, आम्ही माझी एक मिनिट, एक मिनिट वाडेकर साहेब बोलू द्या, एक मिनिट बोलू द्या, थांबा.
एक मला तुमची भावना कळाली नाही. तुमचं असं म्हणणं आहे नाही, कृपा करून सूचना मांडा, बऱ्याच लोकांना बोलायचं आहे. आपण
मी तिथं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना येऊ देणार नाही अजिबात.
आहे त्या म्हणजे त्या म्हणजे विजयस्तंभाच्या राईट साईडला भीमाकोरेगाव आणि लेफ्ट साईडला लोणीकंदपर्यंत प्रत्येक वेळेस जे स्ट्रीट लाईट आहे त्या स्ट्रीट लाईट चालू नसतात, त्याच दिवशी चालू असतात.
माईक जवळ या, जोरात मुद्दे सांगा तुमचे.
परंतु संपूर्ण भारतातून अनुयायी या सव्वीस डिसेंबरपासूनच येतात. तर आमची आपल्याला विनंती आहे सर की आपण सव्वीस डिसेंबरपासून ती स्ट्रीट लाईट चालू करावी. दुसरी सूचना मला या ठिकाणी अशी मांडायची आहे की सुरक्षिततेच्या कारणानुसार प्रशासन त्या दिवशी एक जानेवारीला पाच किलोमीटरपर्यंत आपण जॅमर लावतो, पण त्या जॅमर लावल्यामुळे बरेच वृद्ध असतील, त्यांच्यासोबत काही अटेंडन्स पण येत असतात, लहान मुलं असतात, महिला असतात, ते जर हरवले तर कोणाचीही कोणाशी संपर्क साधला जात नाही. त्यामध्ये मेडिकल इमर्जन्सी सुद्धा असू शकते. तरी पण मला आपल्याला या ठिकाणी ही विनंती करायची आहे सर, त्या जॅमर बाबतीत जर आपण फेरविचार केला आणि जे काही समाजकंटक करत असतील तर त्यांच्यामुळे आम्हाला नियम नका घालू तुम्ही, अशी मला या माध्यमातून आपल्याला विनंती करायची आहे की आपण ते जॅमर त्या दिवशी लावू नये, याच्यावर फेरविचार करावा.
जो जाणारा रोड आहे आणि जो स्टेशनला तो भेदून जाणार आहे त्या बाजूला आपण आपल्या अधिकारामध्ये भूसंपादन करून त्या ठिकाणी कायम स्वरूपी पार्किंगची व्यवस्था आणि लोकांना थांबण्याची व्यवस्था अशी जागा आरक्षित करून खाजगी मालकाची असो किंवा शासनाची असो ती अधिक अधिक मोबदला देऊन कायमस्वरूपी त्या ठिकाणी आरक्षित करावी. दुसरी सूचना सर अशी आहे की आपण बार्टी आपण बार्टीकडून जो निधी उपलब्ध करून घेतो आणि तो निधी आपण त्या चार पाच गावाच्या इतर पायाभूत सुविधाला एक जानेवारीच्या माध्यमातून वापरला जातो, तर तोच तोच निधी त्या त्याच कामावर दरवर्षी सा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वापरला जातो. तर माझी विनंती आहे की एक वर्षामध्ये तेच काम पुन्हा कसं निघतं, तर त्याच्यावर त्याच्यावर खर्च न करता तो निधी चारी बाजूने येणारी जी लोक आहेत त्या लोकांना पार्किंगच्या त्या ठिकाणी शासनाच्या वतीने जेवणाची व्यवस्था केली तर अतिशय उत्तम होईल.
की हे कृत्रिम पद्धतीचं डेकोरेशन असल्यामुळं हे चार दिवस अगोदर जरी आपण केलं तरी त्या ठिकाणी जो एकतीस डिसेंबरला जी क्रेन आपल्याला त्या प्रिमायसेसमध्ये फिरवावी लागते आणि ज्या अडचणी निर्माण होतात त्या अडचणी निर्माण होणार नाही. दुसरी त्याच अनुषंगाने अशी एक सूचना आहे की आमचे बरेच कार्यकर्ते नेते उत्साही असतात की हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करायची असते तर त्याला आपण परवानगी द्यावी नाही जोपर्यंत जयस्तंभाचं नूतनीकरण होत नाही. त्यामुळे तो एक महत्वाचा विषय आहे. दुसरा विषय असा आहे की जयस्तंभाकडे येणारे जेवढे पण अंतर्गत रस्ते आहेत जे ज्याच्यामध्ये भरपूर खड्डे आहेत, जसं की आळंदी जयस्तंभ, केसनंद जयस्तंभ असे अंतर्गत जेवढे पण रस्ते असतील ते त्वरित दुरुस्त करावे, म्हणजे आपल्याला ट्रॅफिकची समस्या निर्माण होणार नाहीये. मेट्रो आता रामवाडीपर्यंत उपलब्ध आहे आपल्याकडे, म्हणजे सगळीकडून मेट्रोनी जरी भीममानवी त्या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येत असेल तर मेट्रो रामवाडीपर्यंत उपलब्ध आहे, तर तिथून जयस्तंभापर्यंत ही बसेसची व्यवस्था झाली पाहिजे, ही एक महत्वाची सूचना आहे. मेट्रोच्या शेवटच्या स्टेशनपासून ते जयस्तंभ हा एक उत्तम पर्याय आहे. त्याच्यामध्ये दुसरा असा महत्वाचा विषय आहे की वयोवृद्ध माणसं आणि महिला भगिनी की ज्यांच्यासाठी आपण हिरकणी कक्ष असेल, चेंजिंग रूम असेल मोठ्या प्रमाणात करत आहोत, परंतु तिथं महिला किंवा वृद्ध पोहोचण्यासाठी जी पायपीट करावी लागते, कमीत कमी चार ते पाच किलोमीटर पायपीट करावी लागते. तर त्याच्यामध्ये जर आपण बसेसची संख्या एवढी वाढवली आणि त्याच्यामुळेच जास्त ट्रॅफिक उपल-, निर्माण होते, तर ई रिक्षा सारखी जर काही सुविधा उपलब्ध करता आली महिलांसाठी किंवा, किंवा यांच्यासाठी वयोवृद्धांसाठी, तर तो एक चांगला उत्तम पर्याय त्याच्यामध्ये होऊ शकतो.
स्वारगेट पासून जे लोक खाजगी वाहनं येत आहेत त्याच्याऐवजी मेट्रोमधनं जर आले तर ते रामवाडी स्टेशनला येतात, रामवाडीवरनं तिथून आपण पीएमपीएल ची सुविधा करावी आणि मेट्रोला त्या दिवशी एस्पेशली एक तारखेला मोफत सुविधा द्यावी, जशी गणेशोत्सवामध्ये दिली होती, अशी सूचना मी या ठिकाणी मांडत आहे.
बोला साहेब, बोला.
दुसरं नाही नाही सूचनाच आहे.
बोला.
दुसरी सूचना साहेब, त्या दिवशी आपण कलेक्टर हॉलिडे डिक्लेअर करावा, कारण बऱ्याच कॉलेजेसची मुलांना त्या दिवशी सुट्ट्या नसतात. कलेक्टर हॉलिडे दिल्यामुळं अनेक जण त्या ठिकाणी येऊ शकतील. आणि चौथा मुद्दा, बार्टीबद्दलचा जो आक्षेपार्ह आहे त्याच्याबद्दल एकच विनंती करतो, प्रशासनाच्या वतीने एक श्वेतपत्रिका आपण पब्लिक करावी की हा निधी शासनाचा कसा येतो कसा नाही हे सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांना कळेल. तर व्हाईट पेपर डिक्लेरेशन आपण करावं, एवढी सूचना करतो.